महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबर बात राजकीय घडामोडींचं विश्लेषण व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांची चर्चा प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर क्रीडा मनोरंजन सिनेविश्व आणि बरच काही तर बघत राहा प्रत्येक मिनिटांचा तपशील तुमच्या देशाचा तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा मराठी बातम्यांसाठी फक्त बी एन मराठी या न्यूज चॅनल वर तुमचा आवाज तुमची शक्ती रोजच्या अपडेट साठी पाहत राहा फक्त बी एन मराठी चॅनल बा, विभागाच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात आली आमची ओबीसी विभागाची कार्यकर्णी ह्या पूर्णपणे बरखास्त केलेली आहे आणि अशोकरावजी चव्हाण ह्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हे काँग्रेस पक्षाचे पन्नास वर्षापासून लाभार्थी आहेत त्यांनी अचानक पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यामुळं इथला सर्वसामान्य कार्यकर्ता पेटून उठलेला आहे त्यांना इथला निर्णय त्यांचा मान्य नाही सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड संताप आहे आणि तो कार्यकर्ता पेटून उठल्याने या जिल्ह्यामध्ये या शहरामध्ये पुन्हा काँग्रेस उभा करण्याचं काम आदरणीय नाना पटोलेंच्या आशीर्वादानं त्यांच्या आदेशानं पुन्हा इथले कार्यकर्ते करतील आणि पुन्हा काँग्रेस अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहील आणि अनेक अने लोक दडपणक आले होते त्यांना कसले काम करून दिलं जात नव्हतं पक्षाची संघटना उभी करून दिली जात नव्हती कार्यकारणी जाहीर करून दिली जात नव्हती पक्षाचे निर्णय घेतले घेऊन दिले जात नव्हते अशा पद्धतीचं दडपण होतं आणि हे सगळं दडपण बाजूला फेकून आज अनेक कार्यकर्ते समोर आलेले आहेत आणि पुन्हा पक्ष उभारण्यासाठी कार्यकर्ते सर्वसामान्य कार्यकर्ते शेतकरी वर्ग दलित वर्ग भटका वर्ग मुस्लिम मेजॉरिटीनं आज काँग्रेस बरोबर राहणार आहे तर पुन्हा नांदेड शहरामध्ये काँग्रेसला गतवैभव प्राप्त होईल जवकरच आदरणीय नाना पटोलेंच्या अध्यक्षतेखाली दे या ठिकाणी ओबीसीचा आणि शेतकऱ्यांचा मेळावा एक लाख लोकांचा मेळावा नांदेडमध्ये आम्ही घेऊन पुन्हा नांदेडची जनता काँग्रेसबरोबर आहे हे दाखवण्याकरता आम्ही नाना भावना इथं आणणार आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं पुन्हा कार्यक्रम होईल आणि इथली जनता सर्वसामान्य माणूस हा गुत्तेदारांच्या बरोबर नसून तो काँग्रेस बरोबर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं आम्ही करू भाजपसोबत गेलेले पुन्हा काँग्रेसमध्ये येतील असे भाजपमध्ये गेलेली माणसं मुळात त्यांना भाजपमध्ये किती किंमत राहणार आहे मला माहिती नाही कुठल्या बेंचवर ते बसतायत ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे पहिल्या बेंचवर बसतायत का शेवटच्या बेंचवर बसतायत मुळात भाजप हीच काँग्रेस युक्त झालेली आहे त्याच्यामध्ये ओरिजिनल भाजपचा कार्यकर्ता पूर्णपणे संपलेला आहे अटल बिहारींचा कार्यकर्ता अडवणींचा कार्यकर्ता स्वतः अडवणींना संपवलंय त्यामुळे तिथला कार्यकर्ता पूर्ण नाराज आहे आणि नवीन येणारा कार्यकर्ता फक्त सत्ता आपल्या ताब्यात राहावी म्हणून हे पक्ष पुढेचं कार्यस्थान केलेलं आहे आज दलित असेल भटका असेल शेतकरी असेल विद्यार्थी असेल महिला असेल सगळे लोक नाराज आहेत काँग्रेसमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फूट पाडण्याचं काम महापाप त्यांनी केलेलं आहे काँग्रेसचा कार्यकर्ता राहुल गांधींच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रामध्ये नानाभाऊंच्या माध्यमातून त्याला स्वच्छ जबाब देईल म्हणूनच काँग्रेस पुन्हा नव्यानं उभी करण्यासाठी आम्ही नांदेडमध्ये लक्ष घालणार आहोत शंभर टक्के हिंगोली आणि नांदेड मध्ये ओबीसीचं पॉप्युलेशन जास्त आहे पक्षाकडे आम्ही परवाच पार्लमेंट बोर्डामध्ये मी विनंती केलेली आहे की सहा लोकसभा जागा ह्या ओबीसीला द्या अशी मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे नारा भाऊ स्वतः ओबीसी आहेत पार्लमेंटरी बोर्डामध्ये मी असल्यामुळं मी तिथं विनंती केलेली आहे मला खात्री आहे की हिंगोली नांदेड हे काँग्रेसला मिळेल आणि मिळाले तर तिथं ओबीसीला प्राधान्य मिळालं जाईल हे मला खात्री वाटते मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर गृहमंत्र्यांनी माझे आमदार प्रकाशना ना भेट घेतली आणि ओबीसी ओबीसीच्या वतीनं गृहमंत्र्यांचे आभार मानण्यात आले मुळात परिस्थिती अशी आरक्षणाला धक्का लागला नाही मुळात परिस्थिती अशी आरक्षणच शिल्लक नाही कशाला ज्याच्यासाठी भांडतोय ते शिल्लक आहे का कोण कुठं भेटलं कोण किती मोर्चे काढले कुणी किती आंदोलन केली रस्ते अडवले आज जे रस्त्यावर बसतात त्यांना तरी माहिती का आरक्षण काय आहे आरक्षणच संपवले ते पूर्णपणे संपवलेलं आहे या देशातलं महाराष्ट्रातलं आरक्षण संपलेलं आहे काही दिवसामध्ये तुम्हाला पूर्णपणे संपलेलं दिसत ज्यांच्यासाठी तुम्ही बांधता ते संपलेलं दिसणार आहे म्हणून काँग्रेसचं भूमिका आहे जात न्यायजनकांना करा आणि ज्याचं असेल त्याला त्याला द्या आणि म्हणून तो कार्यक्रम आम्ही राबवणार राहुल गांधी स्वतः नेहमी म्हणतात जात न्यायजनकांना करा मराठ्यांचं मराठ्याला मिळेल ओबीसीचं ओबीसीना मिळेल दलितांचं दलिताला मिळेल भटक्यांचं मिळेल मुस्लिमांना मिळेल सगळ्याच लोकांना आरक्षण मिळेल पन्नास टक्क्याची मर्यादा तोडून सत्ता आल्यानंतर पहिला निर्णय राहुल गांधी हे घेणार आहेत की इथल्या आरक्षणाची मर्यादा तोडून नवीन मर्यादा वाढवून सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत